नमस्कार नमस्कार कोण तुम्ही बोला काय झाले आऊ उठा असं बसू नका इथं खुर्चीवर बसा नाही न ग नाही तर बरं आहे हो बसा इथे बाबासाहेबांनी पाहिलं ना तर खरड पट्टी काढतील बरोबर बोलतात सहस्त्र बोर बुद्धे बोला काय झाले आमच्यातला एक व्यक्ती शिकून लोक आमच्या सारख्या लोकांसाठी काय बाय करतो म्हण मी त्या देवाला म्हणजे आमच्या बाबासाहेब बघायला आलता काय चाललंय हे पहा तुमचं भक्त फार लाून भेटायला आलाय या अवय काय करताय हेच मला संपवायचं व्यक्ती पूजा मूर्तीपूजा त्यामुळेच तर इतकी वर्ष गुलामगिरीत घालवली आपण माणसाला माणूस म्हणून कधी स्वीकार करणार बसा अहो मी किती वेळेच सांगतोय ऐकतच नाही येत या बसा बसा हे घ्या पाहिजे नाही न ग तुम्ही वरच्या जातीचे आणि खालच्या जातीचे तुमच्या पेल्याला शिवणार तुम्ही वरनं पाणी टाका नावंजडीनं पितो अहो आम्ही जन्मानं कुठल्या जातीचं आहोत ते महत्त्वाचं नाही आम्ही बाबासाहेबांचे विचारांचे पाईक आहोत घ्या पाणी नमस्कार नमस्कार या टिप्पणीस या अनंत गंगाधर हे सुरेंद्र डिबणीस महाड नगरपालिकेचे प्रमुख डिबणीसांचा एक लेख मी वाचला अत्यंत सुंदर त्यात तिने असे नमूद केले होते की सरकारी मालमत्ता सगळ्यांसाठी खुली आहे त्यावर समाजाचा कुठलाही घटक आपला दावा सांगू शकत नाही अगदी बरोबर त्यामुळेच मी असं ठरवलं आहे की सामाजिक समतेसाठी आणि अस्पृश्यतेचा भेद मिटवण्यासाठी आपण मार्चच्या सत्याग्रह करणार म्हणजे निसर्गाने दिलेले पाणी सगळ्यांसाठी खुले आहे त्यावर सगळ्यांचा समान अधिकार आहे हे सांगणारा सत्याग्रह विचार

भ्रम ठेवू नका आपण पाण्यासाठी म्हणजेच आपल्या हक्कासाठी भांडत हो। आहोत चौदार सत्याग्रह पाण्यासाठी नाही तर आपणही माणसं आहोत हे सांगण्यासाठी केलं आहे एकाच तळाचं चा पाणी चाकून आपण अस्पृश्यता नष्ट करण्याकडे अजून एक पाऊल टाकत आहोत च्या तळ्याच पाणी